मातंग समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आज पुण्यातून नागपूरकडे पदयात्रा सुरू झाली. लहुजी वस्ताद तालमीसमोर अर्धनग्न आंदोलन करत मातंग समाजातील कार्यकर्ते नागपूरच्या दिशेने निघालेत. सरकारने लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा राज्यभर मातंग समाज वेगळ्या पद्धतीने आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला. मातंग समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात वर्गीकरण करून स्वतंत्र आरक्षण द्या यासाठी झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारला जागे करण्याहेतू पुणे ते नागपूर भव्य पदयात्रा काढत आहोत. तमिळनाडू राज्याप्रमाणे घटनेच्या कलम पंधरा चार व सोळा चार नुसार मातंग समाजाला शिक्षण व नोकऱ्यांमध्ये स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे, तसेच अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड नुसार वर्गवारी करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र अ ब क ड वर्गीकरण करून मातंग समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण द्यावे. यासह राज्यामध्ये अन्याय अत्याचाराच्या घटना थांबाव्यात व अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारला जागे करण्यासाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सरकारला इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात मातंग समाजाचे नेते विष्णू कसबे त्याचबरोबर माजी मंत्री रमेश बागवे हे सहभागी झालेत.
माझे सहकारी मित्र लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख विष्णू कसबे व त्यांचे सर्व कार्यकर्त्यांनी मातंग समाजाला न्याय मिळावा म्हणून सातत्याने गेली अनेक वर्षापासून आम्ही सर्व प्रयत्न करतोय. मातंग समाजाची मागणी अ ब क ड ही आम्हाला मिळालीच पाहिजे. आम्हाला कोणाच्या पोटातलं पण नको आणि कोणाच्या ओरातलं पण नको. महाराष्ट्रामध्ये जितकी आमची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे आमच्या मातंग समाजाला अ ब क डचं आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आज यांनी जे आंदोलन पुकारले त्या आंदोलनाला आमच्या सर्व समाजाच्या सर्व संघटनेचा पाठिंबा आहे. आणि जोपर्यंत आमचं हे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती येऊन मोठ्या प्रमाणात मग सरकार कोणाचं पण असो, आमचा हा सज्जड त्यांना इशारा आहे, लवकरात लवकर आमच्या समाजाच्या मागण्या मान्य करा, नाहीतर तुम्हाला ह्या ठिकाणी फार मोठी किंमत मोजावी लागेल असं आमचं म्हणणं आहे.
आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जंगपेठ पूर्वीचं नाव आणि सध्याची गंजपेठ या ठिकाणाहून लहुजी शक्ती सेनेच्या आरक्षण क्रांती पदयात्रेला सुरुवात करीत आहोत. मागील अनेक वर्षापासून अनेक मागण्या या महाराष्ट्र सरकारच्या विविध सरकारकडे आजपर्यंत करण्यात आल्या. त्याच्यातली प्रमुख मागणी जे अनुसूचित जातीकरिता जे एकत्रित तेरा टक्के आरक्षण आहे, हे तेरा टक्के आरक्षणामध्ये अनेक जाती या उपेक्षित राहिलेल्या आहे. एक किंवा दोनच जातींचा विकास यामध्ये झालेला आपण पाहतो. त्यामुळं या ठिकाणी अनुसूचित जातीचं जे एकत्रित आरक्षण आहे त्यामध्ये अबकडनुसार वर्गवारी करण्यात यावी अशा अनेक मागण्या घेऊन मागील अनेक वर्षापासून लहुजी शक्ती सेना सातत्याने रस्त्यावरचा लढा देत आहे. आज या ठिकाणाहून या भूमीतून लहुजी शक्ती सेनेची आरक्षण क्रांती पदयात्रेला सुरुवात होत आहे. येत्या तेरा डिसेंबरला ही पदयात्रा नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनादरम्यान धडकणार आहे.
या ठिकाणी ज्या भूमीतून आपण या पदयात्रेला सुरुवात केलेली आहे, या देशाचं स्वातंत्र्याची खरी मुहूर्तमेढ याच तालमीमध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी सन अठराशे बावीस साली ही स्वतःच्या हाताने तालीम त्यांनी बांधलेली आहे. याच तालमीमध्ये अनेक क्रांतिकारक देशातले ते याच तालमीमधून आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडून शिक्षण घेऊन गेलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले याच तालमीमध्ये येत होते.
मागणी काय?
मागणी आद्य आरक्षणाचं जे एकत्रित आरक्षण आहे याच्यामध्ये अबकडनुसार वर्गवारी करण्यात यावी ही मागणी घेऊन आणि त्याचबरोबर आर पार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करण्यात यावी, इतर अनेक मागण्या घेऊन ही आरक्षण क्रांती पदयात्रा नागपूरकडे निघालेली आहे.
काय इशारा काय सरकारला?
या ठिकाणी सरकारला आम्ही जे आज सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे आरक्षणाचं वा वातावरण आपण पाहतोय, अनेक समाज या ठिकाणी विविध राज्य सरकार असेल केंद्र सरकारकडे आरक्षण मागतंय. अकरा तारखेला देशाचे पंतप्रधान हे हैदराबाद या ठिकाणी होते, त्यांनी देखील अनुसूचित जातीच्या अबकरण वर वर्गीकरणाला या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. निश्चित या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकार देखील जे मागच्या पंचवीस मार्चला जे कर्नाटक सरकार राज्याने त्या ठिकाणी अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण केलं, जे पंजाबमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून तिथल्या अनुसूचित जातीचं वर्गीकरण केलेलं आहे, त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने देखील या ठिकाणी हे आरक्षणाचं वर्गीकरण करावं. अन्यथा मातंग समाज आता स्वस्थ बसायला तयार नाही. आपण ज्यांची ज्या ज्यांना आता सध्या अनेक समाज या ठिकाणी आरक्षणाची मागणी करत असताना विरोधक देखील त्यांच्यासाठी पोपटासारखे बोलतात, सत्ताधारी देखील त्यांच्याकडे या ठिकाणी लोटांगण घालतात. मात्र खऱ्या अर्थाने जो उपाशी आहे, खऱ्या अर्थाने जो मातंग समाज आहे, यांच्या शेतावरती, यांच्या कारखान्यावरती, यांच्या सगळ्या संस्थावरती कामाला जातो, मजुरी करतो, त्या मजुराकडे कोण पाहणार? दुर्दैवाने ही अशी परिस्थिती असताना आम्ही मात्र या ठिकाणी या मातंग समाजाचे हाल पाहू शकत नाही. निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये सरकारला इशारा देतो या माध्यमातून की आपण तात्काळ जर हा विषय जर मार्गी लावला नाही तर आज मातंग समाजाला रोजगार नाही आहे, कामधंदा नाही आहे, त्यामुळे हा मातंग समाज जर रस्त्यावर उतरला तर या सरकारला हे परवडणार नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगतो, विनंती करतो. धन्यवाद. Thank you.